नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान अंतर्गत दाखले वाटप शिबीर खडवली. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान अंतर्गत तसेच ठाणे जिल्हा अधिकारी कार्यालय व कल्याण तहसीलदार कार्यालय तसेच जीवनदिप महाविद्यालय गोवेली यांच्या संयुक्त विद्यमाने परिसरातील नागरिकांसाठी व खास करून कॉलेजच्या विद्यार्थ्यांसाठी उत्पन्न दाखला, स्थानिक रहिवासी दाखला, ज्येष्ठ नागरिक दाखला, अधिवास दाखला इत्यादी दाखले शिबिराचे आयोजन उपविभागीय अधिकारी विश्वास गुजर, तहसीलदार सचिन शेजाळ यांच्या मार्गदर्शनाखाली गोवेली येथे आयोजित करण्यात आले होते. यावेळी नडगाव मंडळ अधिकारी दर्शना भावे, टिटवाळा मंडळ अधिकारी चेतन पष्टे, म्हारळ मंडळ अधिकारी प्रीती घुडे, टेंभे सर, रोहणे सर आदी उपस्थित होते. ग्राम महसूल अधिकारी तसेच तहसीलदार कार्यालय कर्मचारी, सेतू विभाग कर्मचारी व जीवनदिप महाविद्यालयाचे शिक्षक यांनी मोलाचे सहकार्य केले.
माननीय जिल्हाधिकारी ठाणे यांच्या विद्यमाने छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबीर आज या कॉलेजमध्ये आयोजित केलेले आहे. सदर कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांना जे जातीचे दाखले, डोमिसाईल दाखले, उत्पन्नाचे दाखले हे इकडं त्यांचे अर्ज भरून देण्यात आलेले आहे आणि त्यांना तात्काळ तातडीने सदरचे दाखले देण्यात यायची तजवीज ठेवलेली आहे. सदरच्या कॉलेजमध्ये सध्या मुलांना ॲडमिशनसाठी सदर दाखल्यांची गरज आहे. त्यामुळे शासनाच्या वतीने माननीय तहसीलदार कल्याण यांच्या कार्यालयामार्फत सदर शिबिर आज इथं घेण्यात आलेले आहे आणि सगळ्यात जास्तीत जास्त सदर विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा ही विनंती आमची.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया या ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.